सिनेमासृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून अभिनेते म्हणजेच अरुण सरनाईक ओळखले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्या अपघातामध्ये सर्वच कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. एक मात्र मुलगीच वाचलेली. रंगभूमी आणि सिनेमासृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून त्यांची ओळख होती. असे अभिनेते म्हणजे अरुण सरनाईक. 70च्या दशकात मराठी चित्रपटाला एक तरुण आणि रांगडा गडी अरुन_सरनाईक यांच्या रूपाने मिळाला. अरुन_सरनाईक यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1935 रोजी कोल्हापूर येथे झाला. कलासत्व कुटुंबात झाला होता त्यांचा जन्म. अरुन_सरनाईक यांचे वडील संगीतज्ञ, काका शास्त्रीय गायक होते. अशा संगीतमय पार्श्वभूमीत ते लहानाचे मोठे झाले होते. अभिनयात स्ट्रगल करण्यासाठी अरुण हे कोल्हापूरहून मुंबईला आले. व्यावसायिक रंगभूमीपासून अभिनयाला सुरुवात केलेल्या अरुन_सरनाईक यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. यांचे एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, केला इशारा जाता जाता, सवाल माझं ऐका, सिंहासन इत्यादी चित्रपटात विशेष भूमिका गाजल्या होत्या. 21 जून 1984 या दिवशी काळाने घात केला. पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचं शूटिंग संपवून परत येत असताना गाडीला अपघात झाला आणि अरुन_सरनाईक यांचे पत्नी आणि मुलाचं निधन झाले. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र अरुन_सरनाईक यांना अजून एक मुलगी होती. MBBSचे शिक्षण घेण्यासाठी ती मिरजला होती. त्यामुळे ती या सगळ्यापासून बचावली. अरुण यांच्या मुलीचं नाव सविता आहे. सविता सरनाईक हे अरुन_सरनाईक यांच्या मुलीचे नाव आहे. कोल्हापूर येथे लहानाच्या मोठ्या झालेल्या सविता शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबई महाविद्यालयीन शिक्षण घेतले. त्यानंतर पुढे मिरजला सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी MBBSचे शिक्षण घेतले. याच दरम्यान आपल्या कुटुंबाच्या निधनाची बातमी त्यांना कळाली आणि ते खचून गेल्या होत्या. मात्र त्यांनी स्वतःला या संकटातून सावरले आणि शिक्षण पूर्ण केले. त्यांचे डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी मिळवली. 20 वर्षांहून जास्त काळ त्यांनी पुण्यात बालरोगतज्ज्ञ म्हणून सेवा केली. शिवाय पुण्यातील चाकण परिसरात अनेक शाळेत त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शिबिरे आयोजित केली. अरुन_सरनाईक एक उत्तम अभिनेता असण्यासोबतच सामाजिक भान असलेला कलाकार देखील होता. आपल्या हद्दीतील अरुण सरनाईक अनंतग्राम या संस्थेसाठी कर्करोग तज्ज्ञ रुग्णालयाची त्यांनी सेवा केली होती. सविता देखील आपल्या वडिलांप्रमाणेच समाजसेवेचा वारसा जपत आहे. आजही त्यांच्या पुण्याच्या स्नेहधाम आश्रमात जाऊन ज्येष्ठ नागरिकांची सेवा करतात, त्यांच्यासोबत वेळ घालवतात. सविता सरनाईक यांनी पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईक यांच्याशी विवाह केला. रणजित सविता यांना दोन मुलं आहेत. नील आणि सानिया अशी त्यांची नावे आहेत. नील देखील आपल्या वडिलांप्रमाणेच बांधकाम व्यवसायाची धुरा सांभाळत आहे. तर मुलगी सानिया ऑस्ट्रेलियाला शिक्षण घेत आहे. तर तुम्हाला अरुण सरनाईक हे आवडायचे का? त्यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडायचे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा महान अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्ही आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.